श्री गुरुभ्यो नमः. श्री हरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. श्रीपूर्णप्रज्ञदर्शन या ग्रंथाच्या अभिवाचनाच्या 28व्या भागात सर्व श्रोत्यांचे सहर्ष स्वागत करते. आजचा पहिला मुद्दा आहे सत्यतीर्थ गुरुमध्वांसाठी गणेश ठरले. सत्यतीर्थांचे भाग्य अहोभाग्यच ठरले. अशा अद्भुत भाष्याच्या म्हणजे ब्रह्मसूत्र भाष्याच्या प्रथम प्रतीचे लेखनकार्य त्यांच्या वाटेला आलं होते. ज्या सूत्रभाष्याच्या एकेका अक्षराच्या लिखाणाने गंगेच्या मंगलतरंग उठविणाऱ्या लाटा ज्या गंगातीरी जाऊन धडकतात त्या किनाऱ्यावर विष्णू देवालय निर्माण करण्याचे पुण्य प्राप्त होते, त्या गुरुमध्वलिखित ब्रह्मसूत्र भाष्याचे समग्र लिखाण करण्याचा योग त्यांना प्राप्त झाला होता. सत्यतीर्थ उत्तर बद्रीला आपला पाठलाग करीत आले होते. त्यासाठी जणू श्रीमध्वांनी त्यांच्यावर हे वैशिष्ट्यपूर्ण सौभाग्य प्रदान करून त्यांच्यावर कृपादृष्टी दाखवली. भाष्यलेखकाला एवढे भाग्य प्राप्त होते तर भाष्यकाराचे पुण्य किती असेल याची कल्पनाही करता येणार नाही. अशा श्रेष्ठ भाग्य प्रदान करणाऱ्या ब्रह्मसूत्र भाष्याचे रचनाकार होते महान आचार्य श्रीमध्व. इतरांसाठी स्वप्नातही असाध्यवत असणारे कार्य त्यांच्यासाठी सहज शक्य होते. श्रीमध्वांची कार्यसंपदा अशा स्वरूपाची, म्हणूनच ते जीवोत्तम ठरतात. इतरांसाठी असाध्य असणारे त्यांच्यासाठी सहज साध्य होते. उपनिषद प्रतिपाद्य श्री श्री मुख्य प्राणाचे ते अवतार. कष्टाविना सहजपणे समुद्र उल्लंघून संजीवनी आणणारा हनुमंत तेवढ्याच सहजतेने सौगंधिक पुष्प आणणारा आणि जरासंध दुर्योधनादींचा अंत करणारा भीमसेनही तेच. व्यासांनी गणेशाकडून महाभारत लिहून घेतले. त्या प्रसंगाशी या ब्रह्मसूत्र भाष्य लेखनाचा प्रसंग तुलना करता येईल. या प्रसंगीसुद्धा श्री मध्वांनी आपल्या गुरूंचा म्हणजे श्री वेदव्यासांचाच आदर्श ठेवला. पुढील मुद्दा आहे गंगेकडून गोदावरीकडे.
भाष्यरचना पूर्ण करून नारायणाला नमस्कार करून ते सारे तेथून निघाले. ते येऊन पोहोचले ते गोदावरी तीरावर. गोदावरी ही गंगेचीच आणखीन एक शाखा. गौतमांच्या शापाने भूलोकावरील तत्त्वज्ञान लोप पावले, अज्ञानाचे थैमान वाढले. तेव्हा ब्रह्मादींच्या प्रार्थनेमुळे नारायण श्री व्यासरूपात अवतरले. वेदोद्धार, वेदविभाग, महाभारत पुराणादींच्या रचनांच्या स्वरूपातील त्यातील ज्ञानभास्कर पुन्हा तेजाने तळपू लागला. गौतमांच्या शापामुळे ज्या गोदावरी तीरावर ज्ञानलोप पावले होते त्याच गोदावरी तीरा आता श्री मध्वांकडून पुन्हा ब्रह्मसूत्र भाष्यांच्या रूपाने कलियुगातही तत्त्वज्ञान पुन्हा पूर्णतः प्रकाशात आले. भाष्यरचनापूर्ती बद्री येथे झाली असली तरी त्याचे प्रकाशन मात्र गोदावरी तीरी झाले. गंगातीरी रचित भाष्य त्याच गंगेच्या आणखीन एका रूपातील गोदावरी तीरी प्रकाशित झाले. ती घटना पुढीलप्रमाणे घडली. तेथे एक विद्वत सभा भरली होती. त्या काळी गोदावरी तीर पांडित्याचे माहेरघर म्हणून नावाजलेले होते. पोटाला अन्न आणि डोक्याला ज्ञान गोदावरी तीरी प्राप्त होत असल्यामुळे त्या क्षेत्राला महत्त्व होते. त्या विद्वत सभेमध्ये नानाविध पंडितांचे संमेलन भरले होते. विविध शास्त्र पंडित वृंद जमले होते. वेदांच्या 18 शाखांमध्ये नैपुण्य प्राप्त वेद विद्वानांप्रमाणे ब्रह्मशास्त्रातही निपुण दार्शनिक त्यात सहभागी होते. त्या सभेचे नेतृत्व श्री शोभन भट्टांकडे होते. त्यांनी 14ही विद्यांमध्ये तळस्पर्शी पांडित्य संपादन केले होते. या 14 विद्या म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, शिक्षा, व्याकरण, निरुक्ती, छंद, ज्योतिष्य, कल्प, इतिहास, पुराण, न्याय आणि मीमांसा. अशा विद्वान शोभन भट्टांच्या सभेत आनंदतीर्थांनी प्रवेश घेतला. म्हणजेच आनंदतीर्थ म्हणजे श्री मध्व, म्हणजेच श्रीपूर्णप्रज्ञ.
त्यांच्या प्रवेशापूर्वीच त्यांच्या दिग्विजयाची कीर्ती तेथे पोहोचली होती. म्हणूनच तेथील पंडितांमध्ये त्यांच्याबद्दल आदराबरोबर मत्सरभावही होता. याचे कारण ते सारे त्यांच्यावर विजय मिळविण्यासाठी इरेस पेटले होते व तशी सारी व्यवस्थाही रचली गेली होती. ते सारे प्रश्न करते, विषयही ऐच्छिक. त्या साऱ्यांची उत्तरे केवळ श्री पूर्णप्रज्ञांनी द्यायची. पूर्णप्रज्ञांसाठी ते कार्य अत्यंत सोपे होते. विद्वानांनी आपापल्या विषयाशी निगडीत विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी दिलेली उत्तरे इतकी समर्पक होती की सारेच आश्चर्याने थक्क झाले, अचंबित झाले. एकाच वेळी असंख्य पंडितांच्या विविध शास्त्रांशी निगडीत प्रश्नांना उत्तरे देण्याचे त्यांचे पांडित्य म्हणजेच पूर्णप्रज्ञांचे पांडित्य केवळ अद्वितीय ठरले. निरुत्तर झालेल्या सर्व पंडितांकडून सर्वज्ञ म्हणून त्यांना गौरविण्यात आले. ते केवळ एकमेवाद्वितीय असल्याचे सांगत एक एक करून येऊन त्यांना सर्व पंडितांनी नमस्कार केला. पुढील मुद्दा आहे शोभन भट्टांची शरणागती. तत्कालीन अग्रगण्य वादविवादपटू म्हणून त्या सभेचे नेतृत्व करणाऱ्या शोभन भट्टांची ख्याती होती. तत्कालीन ज्येष्ठ विद्वानांनी त्यांच्या सकल शास्त्र पांडित्याला मान्यता दिली होती. विशेष करून तर्कशास्त्र शोभन भट्टांच्या आवडीचा विषय होता. वेद, महाभारत, पुराणादींमध्ये शोभन भट्टांना विशेष रुची होती. त्या काळी सकल दर्शनांवर विजय मिळविणारे विद्वान म्हणून शोभन भट्टांची ख्याती होती. श्री पूर्णप्रज्ञांचे असाधारण शास्त्र पांडित्य, वादकौशल्यादी आणि त्यांची तत्वनिष्ठा, भगवद्भक्ती आदी गुणवैशिष्ट्यांमुळे त्यांना समजून चुकले की खूप काळापासून त्यांना भेडसावीत असणाऱ्या समस्यांचा परिहार आता लवकरच होईल. अत्यंत प्रामाणिक अशी तत्वजिज्ञासा असणाऱ्या शोभन भट्टांना श्री मध्वांमध्ये त्यांचा स्वरूपोद्धारक गुरु दिसू लागला. चतुर्दश विद्या कोविद शोभन भट्टांना श्री मध्वांनी चतुर्दश क्षणात पराभव चाखविला. अशा रीतीने पराभूत शोभन भट्ट श्री मध्वांचे शिष्यत्व पत्करून त्यांच्या ब्रह्मसूत्र भाष्याचा उपदेश स्वीकारण्यास सिद्ध झाले. त्यांची प्रार्थना मान्य करून श्री मध्वांनी त्यांना ब्रह्मसूत्र भाष्याचा उपदेश दिला. ब्रह्मसूत्रावरील श्री मध्वकृत भाष्य त्यांच्याच म्हणजे श्री मध्वांच्या मुखकमलातून ऐकणारे भाग्यशाली शोभन भट्ट ठरले. सत्यतीर्थ ब्रह्मसूत्र भाष्याचे प्रथम लेखनिक म्हणून मान्यवर ठरले, तर शोभन भट्ट त्याचे प्रथम श्रोता होऊन मान्यवर ठरले. आज आपण येथेच थांबत आहोत. पुढील भाग क्रमशः पाहणार आहोत. पुन्हा भेटूया पुढील भागात. नमस्कार, धन्यवाद. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु.